मान्यवर कांशीराम यांच्या जयंतीनिमित्त व उस्ताद लहुजी साळवे यांच्या स्मृतिदिनानिमित्त संविधान जागर कार्यशाळेचे आयोजन. बीसेप संविधानवादी लोकशाही आघाडी व बळीराजा सत्यशोधक बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने दिनांक 22 ते 23 मार्च 2025 रोजी परभणी येथील हॉटेल अतिथी येथे दोन दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन गणेश शिरसाट यांनी केले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट मंचक साळुंके यांची उपस्थिती होती. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर भगवान अवघडे, वैशालीताई माने, प्राध्यापक डॉक्टर अनंत राऊत, प्राध्यापक अनंत भवरे, प्रिया गोरखे, प्रज्ञावंत कांबळे, सोमनाथ बनसोडे, ॲडव्होकेट रवी गायकवाड यांची उपस्थिती होती.